नमस्कार. उन्हाळ्यात उष्णचा दाह वाढल्यानंतर थंडगार लिंबू सरबत प्यावेसे वाटते. जेव्हा लिंब स्वस्त असतील तेव्हा लिंबाची पावडर करून ठेवली ना तर उन्हाळ्यामध्ये 5 मिनिटात लिंबू सरबत तयार करता येते. तर आज आपण लिंबूचं प्रीमिक्स कसं करायचं, कोणत्याही फ्रीजवटीशिवाय कसं टिकून ठेवायचं ते बघणार आहोत. चला तर सुरुवात करूया. आपण इथे मोठे मोठे 8 ते 9 लिंब घेतले आहे. ह्या लिंबूंचा रस आपल्याला काढून घ्यायचा आहे. लिंबू असा चोळून घ्यायचा म्हणजे त्याचा रस चांगला पिळला जातो. त्यानंतर कापून घेऊया. कपामध्ये रस आपल्याला पिळून घ्यायचा आहे. जेव्हा लिंबूचा सीझन असेल ना तेव्हा असे मोठे मोठे लिंब मिळतात, तेव्हा लिंबू स्वस्तही असतात. आपण इथे 1 कप लिंबूचा रस काढून घेतला आहे. ताटामध्ये आपण लिंबाचा रस गाळून घ्यायचा आहे चाळणीने, त्यामध्ये बिया सर्व वरती राहतील. लिंबूचा रस गाळून घेतला आहे ताटामध्ये. आपण इथे 1 कप लिंबूचा रस ताटामध्ये टाकला आहे. त्यामध्ये आपल्याला 1 चमचा मीठ टाकायचा आहे. 1 कप लिंबूच्या रसाला आपल्याला 3 कप साखर टाकायची आहे. सेम कपाने 1 कप साखर टाकूया. त्याच कपाने अजून 2 कप साखर टाकूया. थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे साखर मिक्स होईपर्यंत. साखर अशी ओली झाली ना सोडून द्यायचं, जास्त त्याला हलवायचं नाही. साखर आता पूर्णपणे ओली झाली आहे. जास्तही त्याला मिक्स करू नका, नाहीतर साखरेचं पाणी होतं. हे प्रीमिक्स आपल्याला घरामध्ये फॅनखाली सुकवायचं आहे. याला अजिबात उन्हात नाही ठेवायचं. एखादा कॉटनचा कपडा टाकून झाकून ठेवायचं. 2 दिवसांनी बघू शकता बरचसं कोरडं झालं आहे. थोडंसं याला मिक्स करून घ्यायचं.
पुन्हा याला कॉटनचा कपडा टाकून असंच फॅनखाली सुकू द्यायचं आहे. 4 दिवसांनी बघू शकता बरंचसं मिश्रण कोरडं झालं आहे. त्याला थोडासा कोरडेपणा यायला सुरुवात झाली आहे. त्याचे खडे थोडेसे फोडून घ्यायचे, थोडंसं असं मिक्स करून घ्यायचं. पुन्हा याला 2 दिवस ठेवूया. 8 दिवसानंतर बघू शकता पूर्णपणे साखर कोरडी झाली आहे. पूर्ण लिंबाचा रस साखरेने शोषून घेतला आहे. हे प्रीमिक्स कोरडं झाल्यावर लगेच पांढरं शुभ्र असं दिसायला लागतं. आता आपण याची पावडर तयार करूया. मिक्सरच्या भांड्यामध्ये हे प्रीमिक्स टाकायचं आहे. याला ऑन ऑफ करत मिक्सरमधनं काढून घेऊया. झाकण लावूया. अशी याची बारीक पावडर तयार करायची. ही पावडर वर्षभर आरामात टिकते. 2 ते 3 मिनिटात सरबत तयार करून होतं. ही कोरडी पावडर एका स्वच्छ काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवायची आहे. उन्हाळ्यामध्ये झटकपट सरबत तयार करून होतं. आपण इथे 1 चमचा सब्जा घेतला आहे. त्यामध्ये पाणी टाकूया, भिजू द्यायचं आहे. 2 ग्लास सरबत तयार करूया. ग्लासमध्ये 1-1 चमचा पावडर टाकायची आहे. थंडगार असं पाणी ओतायचं आहे. मिक्स करून घेऊया. भिजवलेला सब्जा त्यामध्ये टाकूया. मिक्स करून घ्यायचा आहे. सब्जा टाकून लिंबू सरबत पिलं ना पोटाला मस्त असा थंडगार गारवा भेटतो. अशा पद्धतीने उन्हाळ्यामध्ये लिंबू पावडरचं प्रीमिक्स अवश्य तयार करून बघा. असं सरबत अवश्य तयार करून प्या. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला? आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल.